तुम्हाला बघून समजलंच असेल की ही भाजी कशाची बनवले. तर ही भाजी आपण बनवली आहे vatana, matki, batata, कांदा आणि टोमॅटोपासून. चवीला खूप छान लागते भाजी, नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. चला तर मग आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये आपण matki स्वच्छ धुवून घेतली आणि ती चांगली कोरडी होईपर्यंत पूर्ण व्यवस्थित अशी परतत राहायची. तुम्ही बघू शकता आता matki आपली पूर्ण कोरडी झाली आहे आणि छान अशी खरपूस भाजून घेतली आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता काय करायचं, कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि आपण भाजी करायला मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की त्यामध्येच जिरंही चांगलं टाकून फुलू द्यायचं आणि बारीक चिरलेला लसूण. इथे 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत आणि ते आता तेलामध्ये चांगलं परतून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिट कांदा चांगला परतत राहायचा सोनेरी रंग येईपर्यंत. तुम्ही बघू शकता कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. आता त्यामध्येच आपण टोमॅटो आणि कढीपत्ता टाकून तेही चांगलं मऊ येईपर्यंत परतत राहायचं. आता तुम्ही बघू शकता टोमॅटो आपलं चांगलं मऊ झालेलं आहे. तर आता यामध्येच आपण कट केलेला batata टाकून तेही चांगलं परतून घ्यायचं आणि त्यामध्येच आपला vatana टाकून तोही चांगला परतून घेऊयात. असं सगळं परतून झालं की आता आपण यामध्ये matki टाकून घेऊया आणि matki ही चांगली भाजून घ्यायची यामध्येच. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिट चांगलं वाफवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता आपल्या 2 मिनिटांनी भाज्या कशा दिसत आहेत. एकदम मिक्स करून घेऊया आणि त्यामध्येच आता आपण आमचूर पावडर, धना पावडर आणि गरम मसाला, थोडेसे बारीक केलेले तीळ ते टाकून चांगलं भाजून घेऊयात यामध्ये. आता तुम्ही बघू शकता आपण यामध्ये चांगलं भाजून घेतलं आहे आणि आपण आता यामध्येच घरी बनवलेलं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून चांगलं यामध्ये भाजून घेऊया. आता चांगलं भाजून झालं की यामध्ये एक 2 कप पाणी घालूया. 2 कप म्हणजे मेजरमेंटचे कप. आणि यामध्ये थोडीशी कसुरी मेथी चुरून टाकायची आणि त्यामध्ये वरून थोडी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आणि झाकण ठेवून भाजी आपण एक 5 ते 6 मिनिट मीडियम गॅसवर चांगली शिजवून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता भाजी आपली 4 ते 5 मिनिटांनंतर छान शिजली गेली आहे.
आता थोडंसं हलवून घेऊयात, म्हणजे एकजीव करून घेऊया भाजी. तुम्ही बघू शकता भाजी आपली खूप छान दिसायला तर झाली आहे. आणि आता आपण बटाटा शिजलाय का ते चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता बटाटा आपला व्यवस्थित शिजला गेला आहे. चला तर मग आता भाजी आपण सर्व करून घेऊयात. तर दिसायला खूप छान दिसत आहे, चवीलाही खूप छान झाली आहे. तुम्ही बघू शकता. जे लोक चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघतायत, अशाच चांगल्या चांगल्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Swapnali's recipeला subscribe करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज असे पोहोचतील. चला तर मग पुन्हा छानशा रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.